पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळालं. मात्र महाराष्ट्र संयुक्त झालेला नव्हता. भारत स्वतंत्र झाला तेव्हा देशाचा नकाशा पूर्णपणे वेगळा होता. पुढे देशातील राज्य भाषा आणि प्रदेशाच्या आधारावर वेगळी झाली. त्यानुसार एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्मिती झाली. तत्पूर्वी देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अनेक प्रांतीय राज्य मुंबई प्रांतात विलीन करण्यात आली. त्यावेळी मुंबई प्रांतात गुजराती आणि मराठी भाषा बोलणारे लोक राहत होते. मराठी नागरिक ही स्वतंत्र राज्याची मागणी करत होते. या मागणीसाठी एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी फ्लोरा फाउंटनच्या परिसरात तणाव निर्माण झाला, कारण राज्य पुनर्रचना आयोगानं महाराष्ट्राला मुंबई देण्याचं नाकारलं होतं. सर्वत्र छोट्या मोठ्या सभांमधून या निर्णयाचा निषेध होत होता. कामगारांचा एक विशाल मोर्चा सरकारचा निषेध करण्यासाठी फ्लोरा फाउंटन समोरील चौकात येण्याचं नियोजन झालं. तिथं पोलिसांकडून गोळीबार करण्यात आला आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात एकशे सहा आंदोलक हुतात्मे झाले. या आंदोलनाचा परिणाम म्हणून एकोणीसशे साठ मध्ये मुंबई पुनर्रचना कायद्याअंतर्गत महाराष्ट्र आणि गुजरात अशा दोन राज्यांची.